आता इथं 1 एकर भाजी लावलेली होती आपण आणि त्यानंतर मार्केटला ती सरासरी 5 रुपयाच्या 2 जुड्या चालू होत्या. त्यानंतर मग आम्हाला काही ते पर्सनमध्ये बसाना. मग आता योग्य निर्णय घेतला का रोटर करून टाकू. मग आता जेवढा खर्च केला तो खर्च पण भेटाना, त्यामुळं मग हा निर्णय घेतला. आणि मजुरी पण फार वाढलेली आहे, खतं पण लागलेले आहे, औषधं लागलेले आहे. मग त्यापेक्षा मग हाच योग्य निर्णय एका रोटर मारून घेतला.